नमस्कार. वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझा विषय आहे भारतीय समाजातील स्त्रिया स्तुतीपेक्षा समानतेची गरज. आठ मार्च जागतिक महिला दिन आता नुकताच साजरा झालेला आहे आणि सगळीकडे महिलांचा गुणगौरव, त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला, तिच्या कार्याची दखल घेण्यात आली. आणि मग मला असं वाटतं की तीनशे पासष्ट दिवस महिला ह्या सतत राब राब राबत असतात, घरातली सगळी कामं करत असतात, मुलाबाळांचं करत असतात आणि नोकरी सुद्धा करत असतात. मग हा एकच दिवस तिचा गुणगौरव करण्यासाठी योग्य आहे का? आणि तोही परक्या व्यासपीठावरून केल्यापेक्षा आणि उसना गुणगौरव, उसना व्यासपीठ नको. आपलं हक्काचं, आपलं घर, आपली हक्काची माणसं यांनी आपल्या कार्याची दखल घेऊन आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन आपला गुणगौरव केला तर ते जास्त चांगलं होईल असं मला वाटते. हे जे काय वागणं आहे, एक दिवस तिचा गुणगौरव करायचा आणि बाकी दिवस बैल पोळ्यासारखं. बैलांच्या पोळ्यामध्ये कसं असते, एक दिवस बैलांना आपण कामाला आराम देतो, त्यांना नाहूमाखू घालतो, झूल घालतो अंगावर, त्यांना सजवतो, बाशिंग बांधतो आणि वाजत गाजत बैल पोळ्यामध्ये नेतो आणि त्या दिवशी त्यांना काम पण करायला लावत नाही. पण महिलेला जागतिक महिला दिनाच्या दिवशी सुद्धा कामातून सुटका नाही, तेव्हा बैला बैलासोबत सुद्धा आपण तिची तुलना नाही करू शकत. मनुस्मृती पासून जी चालत आलेली पुरुषप्रधान संस्कृती आहे ती होती, आहे आणि आता पुढे किती दिवस राहणार आहे आपल्याला माहित नाही. बरेच लोक आपल्या मोठमोठ्या भाषणांमधून ग्रामगीतेतील तुकडोजी महाराजांची ओवी आहे आणि ती नेहमी म्हणत असतात, स्त्री पुरुष ही दोन चाके, जरी होतील परस्पर सहाय्यके, संसार रथ चाले कौतुके, आदर्श होईल ग्राम. मग स्त्री पुरुष ही संसाराची दोन चाकं आहे, ती समांतर चालायला हवी. पण आपल्या असं निदर्शनास येतं की ही रथाची चाकं नसून ही सायकलची दोन चाकं आहे. पुढचं चाक हे पुरुषाचं आणि खालचं चाक हे महिलेचं. व मला सांगा, भार कोणत्या चाकावर जास्त असतो? मागच्या चाकावर. कुलूप कुलूप कोणत्या चाकाला लावलं जातं? मागच्या चाकावर. मग संसाराचा गाडा सुद्धा कोणावर जास्त, भिस्त कोणावर जास्त अवलंबून असते? स्त्रीवर. आणि जे काय बंधन आहेत ते कोणाला असतात? पुरुषाला की स्त्रीला? स्त्रीला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मग इथे समानता का नाही? दोन्ही घटकांमध्ये समानता असावी. आपल्याला नेहमी असं निदर्शनास येते की पुढचं चाक हे खूप वेगाने धावत जातं आणि मागचं जे चाक आहे स्त्रीरूपी चाक हे संसाराच्या गाड्यात नेहमी फरफटत फरफटत जात असते. तेव्हा इथे जी विषमता आम्हाला जाणवते ती आम्हाला खटकते, तिथे आम्हाला समानता हवी आहे.
निसर्गाने आम्हा स्त्रियांना मातृत्व बहाल केलेलं आहे, हे आमचं अहोभाग्य आहे. आम्ही मातृत्वाला नाकारत नाही, पण स्त्रीची जबाबदारी कुठपर्यंत? त्याला दूध पाजण्यापर्यंत, त्याला खाऊ पिऊ घालण्यापर्यंत. पण बाळाच्या बाकीच्या ज्या जबाबदाऱ्या आहे त्यामध्ये पुरुष पुरुषांनी सुद्धा हातभार लावणं तितकंच गरजेचं आहे. तेव्हाच तिच्या दैनंदिन कार्यक्रमामध्ये तिची फरफट होणार नाही. दोन्ही तिला सुद्धा बाकी बाहेरच्या कामामध्ये चांगल्या प्रकारे ती वेळ देऊ शकेल. कारण आज स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. जगामध्ये असं कोणतंच काम नाही की जे स्त्रिया करत नाही. अनेक क्षेत्रामध्ये स्त्रिया अग्रेसर आहेत. आपल्याला माहिती आहे, ऑटो चालक आहे, ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल विकणाऱ्या सुद्धा स्त्रिया आहे, शिक्षिका आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, सी ए आहे, वकील आहे, एवढंच काय अंतराळवीर आहेत आणि पंतप्रधान राष्ट्रपती सुद्धा त्या आहेत. हे पद सुद्धा त्या तेवढ्याच सक्षमतेने बजावत आहे, त्यांची जबाबदारी निभावत आहे. मग स्त्री पुरुष समानता का नसावी? वंदनीय महाराज काय म्हणतात ग्रामगीतेमध्ये, समाजी जो पुरुषासी आदर तैसाची असावा व्यवहार, किंबहुना अधिक त्यांचा विचार केला पाहिजे समाजी. कारण स्त्रिया कुठेच मागे नाही, त्यांचा विचार निश्चितपणे जास्त केला पाहिजे. पण आपल्याला काय आढळतं, संविधानाने आपल्याला तेहतीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. मग खरोखर प्रत्येक ठिकाणी नोकरीमध्ये, इलेक्शनमध्ये आपल्याला तेहतीस टक्के आरक्षण मिळतं का? नाही. महिलांना तिथे डावललं जातं. आपल्याला महिलांच्या हातामध्ये राजकारण, समाजकारण, अर्थकारण देताना त्यांना त्यांचं मन दुखावतं, ते द्यायला पाहत नाही. तेव्हा इथेही विषमता जाणवते. महिला सरपंच जरी निवडून आली, त्या गावाचा व्यवहार कोण पाहतं? तिच्या हातामध्ये ती दोरी दिलीच जात नाही. तिचा नवरा तिथे जाऊन बसेल आणि तो राजकारण राज्यकारभार करेल, असं आपल्याला कित्येक ठिकाणी दिसतं. एखादीच महिला ती स्वतःच्या मनाने कारभार करते. बरोबर आहे, आम्हाला अनुभव नसेलही, पण तुम्ही ते निर्णय घेऊ द्या, तो कारभार बघू द्या, करू द्या. चुकेल, एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीनदा चुकेल, पण त्यातूनच आम्ही शिकू, आमची प्रगती होईल. तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही मार्गदर्शन करू नका, पण ते आम्हाला करू द्या, निर्णय क्षमता घेऊ द्या. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं जाणवते की आम्हाला फक्त रबर स्टॅम्पची भूमिका घेण्याचंच काम असते. अजून एक वाक्य नेहमी म्हटलं जातं, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. तिच्या हातामध्ये नेहमी पाळण्याची दोरी, रांधावाडा उष्टीकाडा एवढ्यातच तिला अडकून ठेवून तिच्या हातामध्ये राजकारणाच्या, अर्थकारणाच्या, समाजकारणाच्या दोऱ्या कधी देणार, हा सुद्धा एक प्रश्नच आहे. आणि तसंच आपण जे घरामध्ये लिंगभेद करतो, मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये जी विषमता आपल्याला जाणवते, आणि शिक्षणामध्ये सुद्धा मुलाच्या आणि मुलीच्या शिक्षणामध्ये फरक करता कामा नये. इथे समानता आम्हाला हवी आहे. स्त्री पुरुष समानता म्हणजे पुरुषांचा द्वेष करणे नव्हे किंवा त्यांना दुय्यम स्थान देणे असेही नाही. स्त्री पुरुष समानता म्हणजे साहचर्य असावे, मैत्री असावी, एकमेकांच्या दोघांमध्ये विचारांची देवाणघेवाण असावी. कुठल्याही गोष्टीचं काम कर कुठलीही गोष्ट करताना दोघांचा आविचार व्हावा, निर्णय दोघांनाही घेता आले पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्त्रीला इन्व्हॉल्व्ह करून घेणं ही स्त्री पुरुष समानता झाली. मुलांना जन्म देणं सोपं आहे, कोणीही जन्म देऊ शकतं, पण त्याला संस्कार देणं हे सुद्धा महत्वाचं आहे. मुलांना मुलींना लहानपणापासून संस्कार द्या. आपल्याला कुठे माघार घ्यायची आहे, कुठे पुढे सरकायचं आहे, हे दोघांनी एकमेकांनी ठरवलं तर आपल्या संसाराचा गाडा निश्चित चांगला चालेल आणि कोणालाही दुय्यमता मिळणार नाही. तेव्हा समानता, बंधुता आपल्याला जी बाबासाहेबांनी दिली आहे त्याचं हळद आणि कुंकू लावून आपला संसार आपण आनंदाने करूया, एवढं बोलते थांबते. जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय रमाई, जय अहिल्या.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.